नमस्कार मित्रांनो, तर आज आपण डायरेक्ट गाडीवरूनच भेटत आहोत. गाडीवरून भेटतोय याचा अर्थ तुम्हाला समजलंच असेल की आज आपली राईड आहे. सकाळच्या पावणे सात झालेले आणि आता आपण आपल्या घरातून निघतोय. आपल्यासोबत कोण कोण आहे याची माहिती आपल्याला पुढे जाऊन भेटेलच भेटेल. म्हणजे सांगायला पंकज आहे, एक तुषार आहे जे आपल्यासोबत तिकोनाला होते. बाकी अजून कोण येते ह्याबद्दल आयडिया नाही, ते आता पुढं जाईल तसे समजेलच. सध्या मी एकटा आहे, आपला आपल्यासोबत गोजो आहे. आणि पुढं आता जाऊन तुषारला पिकअप करायचं आहे आणि निघायचं आहे. आणि आज आपण कोणत्या ठिकाणी जातोय ते थोडं इंटरेस्टिंग आहे. मी तुम्हाला सांगेन जेव्हा आपले पेट्रोल टाकून होईल तेव्हा. एकदा त्या दोघांना घेतलं नाही त्यानंतर आपण सांगू आपण कुठं निघालो ते. आपला व्यक्ती भेटलेला आहे अशा तऱ्हेने भरत मेडीवर. हा तुषार तुम्हाला तुम्ही ओळखतच असाल. भाई लय दिवसानंतर काय चाललंय?
मग
हा अरे तुला किती फोन केला लावले आम्ही, फोन लागेनाच तुझे.
हा, अरे रूम वरती रेंजचा इश्यू.
चांद चांदणी चौकात हा सूर्य उगवलेला सूर्यदर्शन आपण करतोय, म्हणजे तसं मगाच झालेलं आहे. मी आता शूट करतोय, पण काय बाबा या चांदणी चौकात सूर्यदर्शन बघायला मजाच येते. असं वाटतं Pune वर सूर्य ठेवलाय बरोबर, त्यामुळे मस्त वाटतंय. हो हो हो, कडक कडक सीन आहे रे सूर्याचा आणि रस्त्याचा आणि सकाळ सकाळी आपल्या ट्रॅव्हलिंगचा.
आता मस्तपैकी आमचा नाश्ता झालेला आहे आणि कापूरहोळमधून आम्ही आत भोरकडे वळालेलो आहे. आता आम्हाला ऑलमोस्ट चाळीस पंचेचाळीस किलोमीटर असेल आणि आता पावसाळा संपल्यामुळे मस्त सोनकीचे फुलं हे उमले. तर मी सांगतो आता आम्ही कुठं चाललेलो आहे. आम्ही चाललो आहे रायरेश्वर पठाराला. Raireshwar Pathar म्हणलं का समजूनच येतं की महाराष्ट्राच्या इतिहासातील किंवा भारताच्या इतिहासातील म्हणलं तरी महत्त्वाचं ठिकाण, महत्त्वाची भूमिका दे घटना घडलेली ठिकाण आहे ते. त्या रायरेश्वर पठाराला आता आम्ही चाललोय, ज्याला इंग्लिशमध्ये रायरेश्वर प्लॅटू म्हणतात. आता आम्ही आणि मी जास्त शूट केलं नाही ह्या रोडचा, कारण हा हा तोच तोच रोड असल्यामुळं. आता पुढे बघू भोरमध्ये काय बघण्यासारखं आहे भोरच्या घाटात ते. रस्ते दोन्ही साईडला अशी सोनकीचे फुलं बहरले आहेत, काय मस्त वाटायला आले. तो साईड दोन्ही साईडला असे पिवळे पिवळे सगळे सोनकीचे फुलं आहेत, काय कडक फील आहे. या म्हणजे एकदम असं बाहेर फिरायला चाललोय याचा पूर्णपणे असा अनुभव काय कडक वाटते राव. आता आम्ही भोरमधल्या नेकलेस पॉईंट या ठिकाणावर आहे आणि तुम्ही बघू शकताय नदीने असा आकार घेतला की नेकलेससारखा, त्यामुळे हा नेकलेस पॉईंट म्हणतात. आणि त्यात एक तुम्हाला एक मस्त व्ह्यू दाखवतो. चिमणी असते ना चिमणी, चिमणीच्या मधून झाड उगवलेलं आहे, काय मस्त दिसते. आणि हा नेकलेस पॉईंट काय मस्त दिसतोय, कॅमेरामध्ये बघण्यापेक्षा डोळ्याला खूप भारी दिसतोय, कडक आहे. आणि आता आम्ही चाललोय ते भाटकर डॅमच्या शेजारून. काय मस्त सीन दिसतोय इथं, पाणी सोडलेलं आहे. वा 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 वा, कडक वाटतंय. आम्ही आता जस्ट भोर शहराच्या बाहेर आलो. काय मस्त नजारा आहे. हे खड खडक कोरलेलं सोडा, बाकीच्या आजूबाजू काय मस्त व्ह्यू आहे राव, किती सुंदर आहे हे. हो हो, सध्या आमची ऑफ रोडिंगच चालू आहे. ज्या लेवलचा हा रोड बनवला आहे ना त्यानुसार आमची ऑफ रोडिंगच चालू आहे. कसलं भारी माळरान आणि झाडं दिसायला आले, जंगल दोन्ही साईडला, कडक आहे कडक. मित्रांनो काय मस्त वाटायला आलं एकदम असं गावाकडची वाईब, म्हणजे गावाकडच टाईपच आहे. काय मस्त वाटायला लागले, दोन्ही साईडला झाड आहे, मधून रस्ता, सोनकीची फुलं भरलेली आहेत काय काय ठिकाणी, दोन्ही साईडला भरलेली आहेत, त्यामुळे अजून जास्त मजा. बाजूला आपला सह्याद्री, रायरेश्वराच्या आम्ही जवळ आलेलो आहे. काय मस्त फील आहे, मस्त. मग म्हणजे माझं काल जी कामाचा माझा ते लोड होता जरा जास्त, हा तो सगळा निघून गेला आज. मित्रांनो मी आता सध्या अशा ठिकाणावर आहे जिथून माझ्या डोळ्याला डोळ्यांना आहे ना आसपासचा नजारा एवढा भारी दिसतोय. आजूबाजूला सगळे गड आहेत, गड म्हणण्यापेक्षा डोंगर रांग आहे आणि मध्येच एक प्रकार पठार असल्यासारखं आहे. असं डोळ्याने एकदम मनमोहक आहे, मनमोहक, लय भारी वाटायला दिसतोय. काय तो कुठला तरी म्हणतात का सगळ्या स्वित्झर्लंडवाला स्वित्झर्लंडवाला ते फील होते. काय झाड, दोन्ही साईडला झाडे, मधून रस्ता, काय कडक फील आहे हा. काय छोटी छोटी घर आहेत लोकांची, मस्त आहे. त्या रायरेश्वरला जाण्यामध्ये त्याच्या आसपास जाऊपर्यंत रस्ता जेवढा कडक वाटायला आलाय ना, सांगता येत नाही, एवढा भारी वाटायला. हा केंजळगड किल्ला आहे, काय कडक, तो पण कसला सुंदर दिसतोय तिथून. हो हो कडक होता रे, कडक टर्न होता.
भाई साहब काय सीन दिसतोय रे इथूनच. अजून बाहेर जायची, अजून वर अजून जायचं आम्ही प्लॅट पठारावर, पुढंच पठार आहे, पण इथून काय नजारा दिसतोय हा. हे आमचे पाटील साहेब काय माहीत कुठं लेट करत असतात मागे.
निसर्ग बघत रे नालाय का.
अरे आम्ही तेच करतोय रे, पण तू गाडी लयच स्लो ठेवतोय. आमची गाडी ती लोडवर जात्यात.
आमची सव्वाशे सीची आहे, तुमची साडेचारशे सीची आहे.
हो हो, वा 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 वा, काय कडक.
फरक आहे का नाही गाड्यामध्ये? गाड्या जाळ निघाला आमच्या इकडे.
तर आता आम्ही रायरेश्वर पठारावर किंवा रायरेश्वर किल्ल्यावर पोचलेलो आहे पायथ्याला. पायथ्या म्हणजे जिथं पार्किंगला. चला आता आपला प्रवास चालू करू. त्या अगोदर आपल्यासोबत कोण कोण आहे? आपल्याबरोबर असलेली गँग, तुषार आणि मागं पंकज. समज म्हणजे आमची तिकोनाचीच गँग आहे. <laughs> आणि आता आम्ही चाललेलो आहे पुढे. आता आम्ही
दमलेलो आहे.
चालाय चालाय आणि दमलेला आहे, एवढंच होतं. आणि हा सोप्या सोप्या श्रेणीतील ट्रेक आहे.
सोपं नाही, खालनं म्हणलं सोपं नाही. ही रस्ता केला म्हणून ग्रामपंचायतीने
हम्म, पायऱ्या आता पायऱ्या चालू झाली त्या दिसते त्या, पण पहिल्या दोन चार पायऱ्या चढल्यावरच <laughs> दम भरला.
लागलं थपाटा काय आता.
आपलं हेच आहे, आपली सुरुवातच अशी धापान होती आणि परत एकदा मग ते झालं का नाही काय वाटत. आता मजेची गोष्ट सांगू, आम्ही एवढा दमलेलो आहे, काय ट्रेक हार्ड नाही काय, पायऱ्या आहेत. पूर्ण पायऱ्या असून सुद्धा आम्ही दमलोय, काय कळत नाही.
अरे पाय जास्त दम भरतोय रे.
आणि खरं तर पायऱ्यानेच दम भरायला आहे, मग गुडघं दुखायला. आता शेवटच्या प पायऱ्या म्हणजे लोखंडी पायऱ्या जाम दुखायला, म्हणजे माझा गुडघा दुखायला आला तीन चार दिवस, त्यामुळे जास्त त्रास व्हायला आला. आता आम्ही पोचलो सिंगल पायऱ्या. इथून ॲट ए टाईम एकच येतो, येऊ जाऊ शकतो आणि येऊ शकतो, त्यामुळे वेट आणि गो हेच आहे. थांबा दुसऱ्या लिहू द्यात मग आपण चला.
हे अगोदरच्या जुन्या पायऱ्या बघ.
हम्म. भेंडीत गेली माझी पाय. आम्ही रायरेश्वर पठार टॉपला आलो. टॉपला म्हणजे ट्रेक बिक संपलेला आहे, आता पठारी भाग आहे नुसता इकडे. आणि आता इकडे तुम्हाला दाखवतो, हे आमचे पाटील साहेब, हे तुषार साहेब आणि ह्या खालचा व्ह्यू.
आम्हाला दाखव, हे दाखव.
आम्ही त्या तिथून सुरुवात केली, त्या तिथं गाडीत आहे आमच्या हा रूट. आणि हा समोर दिसतोय तो केंजळगड किल्ला, तो समोर. हा हा कोणता डॅम आहे रे पण ते
डॅमचं नाव नाही
तिथे एक डॅम आहे, इथे कसं लय डॅम आहे सगळे, तिथे एक आहे.
खोर आहे म्हणजे डॅम असणार.
हम्म.
कसलो भारी दिसतो पूर. आता सध्या रायरेश्वर पठारा सध्या माझी लय अपेक्षा नाही, बाकीच्या गोष्टी तर मला ऑलरेडी माहीत आहे काय इथं बघायला मिळेल.
दम भरतोय पण फिरायला थंड काय जात नाही.
सध्या अपेक्षा असलेली काय की वेगवेगळ्या प्रजातींची फुलं बघायला मिळेल. जसं कास पठारावर असते किंवा आसपास त्या पठारावर जशा प्रकारे फुलं आहेत ना तशी इथं मिळेल. त्या तेवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे नाहीत पण थोड्या प्रकारचे एकदम मस्त असं झालं भारी वाटेल. चला आपण चालू आहे आता पुढे.
काय दगड आले आले म्हणतो अजून
आणि हे भारी काम केलं आहे, ही रस्ता बनवला आहे, पायवाट आहे चांगली झाला.
त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यानं जाऊया का?
माझं म्हणणं आहे असं, हां तेच विचार करतो की असं कोपऱ्यावर जावं मस्त वाटेल.
नाही तेच त्या कोपऱ्या कोपऱ्यानं जाऊया म्हणतो.
काय करूया, चला चला खाली उतरा रे मित्रांनो.
कोपऱ्या कोपऱ्या उतरा म्हणजे
आता आपण बघतो ही आहेत सोनकीची फुलं. हे पहिल्यांदा मिळालेलं आपल्याला पठारावरची फुलं सोनकी. त्यांना सह्याद्री सोनं पण म्हणतात, कारण पूर्ण सह्याद्री हे पावसाळ्यानंतर भरतात. हे आपले पहिलं मिळालेले फुलांचा एक प्रकार सोनकीची फुलं, जे दिसायला पिवळे असल्यामुळे त्यांना सोनकीची फुलं म्हणतात. चला पुढे.
म्हणजे क्वेश्चन मार्क
हे आपल्याला मिळालेलं आहे पठारावरचं पहिलं तळ. आणि आमची गँग चाललेली आहे तळाच्या साईडनं. तळ किंवा पाण्याचा साठा म्हणू शकतो आपण.
आत वाघ आहे पाणी
सिनिक आहे रे, हा सिनेमॅटिक आहे पूर्णपणे.
व्हिडिओ कॉल व्हिडिओ करतो माझा का
पाणी प्यायचं होतं, इथं प्यायचं.
हम्म. तुझ्या व्हिडिओ बघ कसा काढायला लागला. मागं बघ की. तुझं बी दिसतंय.
हा, काय बोलतो? अरे, फुल तिथे आर्मी स्कूल आणि बाई ते आर्मीचे ट्रक आणि गाड्या.
हां, पुढं ते आर्मी कटाळा कशाने येतो माहिती आहे का तिथं? स्पीड ब्रेकर
एक गेला.
माघारी माघारी आता.
पन्नास पन्नास मीटरवर स्पीड ब्रेकर आहेत ना.
हो काका. हा, पण म्हणजे आता आर्मीचं पण तो एरिया भाई, तिथे गेल्यावरती असं फुल प्राऊड मुवमेंट.
का आम्ही आता थांबलोय इथं.
अच्छा, हा, इकडे आहे. पलीकडे आहे.
पूर्ण पठाराची माहिती दिली आहे, कुठं पॉईंट काय काय ते. आम्ही आता ह्या इथे आलोय. जांभळी धरण आम्हाला दिसते इथं. कमळगड, महाबळेश्वर पलीकडे मागं आहे आमच्या. आम्ही केंजाळगड करून आलो आहे. तर चालू पुढे बघू, नाश्ता करायला का ठरवू, नाहीतर जाऊ. हे काय कराय, खायचं आहे का काय का जाऊया? चला जायचं, चला पुढे. आम्ही एक काय म्हणतो त्याला, एक अशा ठिकाणी आलो जिथं खूप भारी असा सिनेमॅटिकवाला व्ह्यू आहे बाय.
मी बसतो, व्हिडिओ काढतो. कोणी बसा इथं, बसा इथं.
माझ्या सांगा, मला एका झोप नाही का ना.
हा तुमचा होस्ट लग्न ठरलं तरी फोटो काढतोय. तुम्हाला दाखवते फोटो तो.
लग्न झालं, लग्न लग्न झालं फोटो काढून असं कुठे लिहिले? ह्याचं तर लग्न झालं, याला पोरगा तरी काढतो.
हे बघा, हे बघा, हे बघा, कसा आहे गोंडूस. चलो भाई लोग.
तर आता आम्ही एका साईडनं आम्ही जा परत फिरत फिरत एक तो पायवाट धरून पुढं आलो. सध्या आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो जिथं तुम्हाला हे दिसेल बघा, रायरेश्वर मंदिराकडे जायला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जायला आपल्याला इकडे हे करा, हा रस्त्याने जायला. त्याचबरोबर आपल्याला इथं पिण्याच्या पाण्याचं इथं दिसेल जरा सोय केलेली. इथं पिण्याचं पाणी आहे. तुम्ही इथून जर गडावर आला तर पिण्याचे पाणी घेऊ शकता इथून. आणि बाकी इकडे पण जायला एक रोड आहे, पण माहीत नाही जाईल का नाही. सध्या आम्ही जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि त्या मंदिराकडे जाणार आहे, त्या ऐतिहासिक ठिकाणाकडे जाणार आहोत. आम्ही आता मंदिराजवळ पोचलेलो आहे. आता आम्ही बघतोय कुठे आहे. सगळे ट्रेकर वेकर मंडळी इथंच आहेत सर्व. शेवटी आपण इथं पोचलो. तुम्हाला त्याच मंदिराचं हे दाखवतो दृश्य.
त्यात इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. सगळेजण तिकडे पाया पडायला जातात. आणि हेच ते मंदिर आहे जिथं त्यांनी स्वराज्य स्थापनेचा निश्चय केलेला किंवा शपथ घेतलेली. आपण आतून मी दाखवू, चला आपण पुढे जाऊ. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर आलेलो आहे. ही अशी मूर्ती आहे जिला बघितलं ऑटोमॅटिक आपल्याला सामर्थ्य, बळ सगळं मिळतं. हा शिवार्पण श्री छत्रपती शिवाजी नगर गावठाण बा भाबुर्डे Pune शहर.
झालं का मला सांग.
या मंदिरात आलेलो आहे आणि आपण आता प्रवेश करत आहे. तर मंदिरासमोर आपल्याला दोन नंदी इथे दिसते ते आपल्याला एकदम चांगल्या अवस्थेत. आणि पुढे इथून आपण मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश करत आहे. हे मुख्य मंदिर आहे जुने. आणि पुढे हा मंदिराचा गाभारा. हीच हीच ती पिंड आहे ज्या पिंडीच्या समोर बसून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवण्याची शपथ घेतलेली त्यांच्या मावळ्यांसोबत, असं हे ठिकाण. त्यामुळं महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या इतिहासातील म्हणलं तरी एक महत्त्वाचं ठिकाण हे आहे. मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे सात रंगाची माती बघा. मस्त असा आम्ही जंगलातून चालले का. सध्या मला एक सध्या मला एकच खंत वाटते की मी फुल स्लीव्जवाला शर्ट ड्रेस काय घातला नाही, कारण झाडं लागते ती पण अंगाला यूज खास लागत होते, त्यामुळं लय लांब चालाय.
उघड जंगल आहे.
ती टेकडी दिसते ना, त्या टेकडी पलीकडे माग आहे मग. हा फिरून फिरून जीव घायला येते ते राहून.
फिरून फिरायला फिरायला झोपलो.
अरे ते माझ्या लिस्टमध्ये.
नाही ट्रेकिंग आहे का पाऊल तसं तिथे गेलो असतो.
होय
पण सकाळ सकाळ लवकर जायचं आता ऊन कमी जायचं.
हां, लोणावळ्याला लय गर्दी असते.
गत जाऊ दे म्हणून मारतो दोन नंतर जा रातभर झाला का नाही मग होय, तू येणार राजगडला?
कधीपासून
First week of November,
एक दोनच तारीख धर म्हणा, एक आणि दोन.
Saturday Sunday may be.
हां हां एक दोन.
Saturday Sunday म्हणलं ना.
जायच्या आधी मला सांग.
आमचं बी कन्फर्म नाही.
इथून पोर
मला त्यांच्यामुळेच नाही मला वाटते, माझं काय नाही. तर मंदिरापासून आम्ही मस्त एक एक दीड किलोमीटर चालत ट्रेक करत आम्ही आलेलो आहे. एकाच ठिकाणी इथं सात कलरची माती भेटते. तर तुम्ही आम्ही आता तेवढ्यासाठी गोळा केलेली आहे सात कलरची माती, तुम्हाला दाखवतो बघा. आता सावलीमुळे कलर चेंज होऊन घ्या. ही तुम्हाला इथं ही आहे ती पांढरी, ही आहे ती जांभळी, ही लाल, ही पिवळी, किंवा पिवळी म्हणू शकता, हा पिवळी सोनेरी, ही आहे इथे आहे ते निळे, ही मेहंदी <laughs> ही मेहंदी कलरची आहे आणि ही जरा हिरवट कलरची माती
सोन निळी मेहंदी मेहंदी
आणि ही आपली नॉर्मल असते ते. हे तुम्हाला ते सात कलरचे आम्ही एकाच ठिकाणी आणले ठेवले. पण इथं आलं का लगेच मिळते असं नाही, जरा मेहनत करायला लागते, शोधायला लागते, खोदून बिदून काढून घ्यायला लागते माती, असं आहे.
फोडताना मी थोडंच खाणार, पाणी दिलं मी त्यासाठी.
अरे पाटी ह्यातनं जायचं अवघड आहे. आता आम्ही ट्राय करतो इथून इथून दिसणारे किल्ले बघायला, पण धुक्यामुळे दिसत नाही, थोडे थोडे दिसत. जसं काय इथं काय तोरण आहे ह्या इथे तुम्ही ब आता मायामध्ये धुक्यामुळे दिसत नाही, पण ह्या साईडला इथं आहे तो आपला राजगड आहे आणि बाकी इकडून सिंहगड हे पण दिसतात पण ह्या साईडला, पण सध्या धुकं एवढा की काहीच दिसत नाही.
दिसतच नाही, वातावरण क्लिअर नाही. राजगड, राज पुरंदर हे साईडला दिसत नाही काय. इकडे रायगड आहे, का कावळे आहे,
राय आणि रायगडही बघायला तिकडे जायला लागेल, जिथून आता जाऊ शकत नाही, दिसत नाही.
दिसतच नाही पहिली गोष्ट.
त्यामुळे आम्ही आमचा प्लॅन कॅन्सल केला आहे की दिसत नसल्यामुळे जायला, कारण धुक्यामुळे दिसत नाही. तर आपण जाऊया माघारी. हां चलो जाऊया,
चलो.
चला. सर इथे जी माहिती लिहिली ती वाचा आणि जी पर्यटक येतात ना त्यांनी थोडं त्याच्यावर लक्ष द्या, कारण जेव्हा मगाशी आम्ही आलेलो तेव्हा काही लोक उत्खनन करतच होते, तिथं बोर्ड लावून सुद्धा तिथेच <laughs> वाळू माफी आहे तिथले मग म्हणजे वर.
वाळू माफिया
आणि खरं तर तसं बघा उत्खनन करायची गरज बी नाही, वरच्या वरूनच तुम्हाला माती दिसते. कारण आम्ही गोळा केली, आम्हाला उत्खनन केलं नाही, आम्ही आम्ही फक्त आम्हाला वरच्या वर सगळ्या सापडलेले असं आहे.
दगड सापडले आम्हाला. आता पण ह्या रस्त्यानंच जाऊया खाली
चला आता मागा परतीचा प्रवास चालू झाला आमचा, कारण दुःख असं दुःख असल्यामुळं आम्ही पुढं टोकाला गेलो नाही, कारण दिसत नसल्यामुळं. तर आता माघारी बघू, आम्हाला एक लेणी, ती लेणी बघून माघारी जाऊ. Tata bye bye.
हे आम्ही उ- उन्हामध्ये दमलेलो, थकलेलो, पूर्ण बॉडी डिहायड्रेट करून घेतलेले. कसं तरी आपलं वाट काढायचं आहे म्हणून चाललोय. अंगामध्ये ताकद आहे का नाही हे बी दिसेना झालंय. कुठं तरी पडतील आता, मीच पडतो आता. सूर्यदेवता आज चांगलाच आमच्या प्रसन्न झालाय. हे थांबित चालू थोडं.
नमस्कार मित्रांनो, आणि आता आमचं Raireshwar Pathar फिरून झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे परतीला. आणि आता आम्ही माघारी उतरत आहे. तर थोडंसं ऊन कमी झाले, ऊन सावलीचा खेळ चालू झाला आहे. तिथे सावली, इकडे ऊन, असं चालू झालेलं आहे. आणि आमची बी आता दमछाक झालेली आहे. तर
एवढं खाऊन सुद्धा आमच्या झाले आता.
तर आता आम्ही उतरतोय आता माघारी. आता गाडीपाशी गेल्यावर भेटू आपण. चलो निकलते.